नमस्कार, आज दह्याची कढी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हे मी एवढं दही घेतलेलं आहे, हे असं फेटून घेतलेलं आहे बघा, फेटून घेतलेलं आहे, हे असं मॅश केलेलं आहे. हे बघा एकदम मस्त ग्रेव्ही झालेली आहे याची. आणि त्याच्यासाठी लागणार आहे ह्या तीन मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, हा एक मिरची घेतलेला आहे छोटासा, हे आलं आला घेतलेला आहे आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे. ह्याचं मी आता वाटण करणार आहे खलबत्त्यामध्ये. आणि हे जिरे आणि काळी मिरी ह्याची पूड घेतलेली आहे थोडीशी, आणि ही थोडीशी हळद घेतलेली आहे ह्याच्यामध्ये, आणि हे मीठ आहे टाकायला वरून, आणि ही वरून त्याच्यावरती कोथिंबीर टाकणार आहे मी. तर चला बघूया आपण सर्वप्रथम आपण हे वाटण बनवून घेऊया खल खलबत्त्यामध्ये. माझ्या पद्धतीने मी दह्याची कढी कशी बनवते ते तुम्हाला मी दाखवते. एक मिरची, तीन लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि आल्याचा एक छोटासा तुकडा ह्याचं मी वाटण बनवून घेतलेलं आहे. आणि ह्या बाऊलमध्ये, ह्या भांड्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. हे बघा, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही टाकून घ्या. हे त्याच्यात तेल टाकलेलं आहे. आता मी गॅस लावते. हे बघा, मी तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये. तेल आपलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये हा कढीपत्ता टाकते पहिला. त्याच्यानंतर हे मी वाटण जे बनवलेलं आहे ते टाकते. थोडंसं हलवते. त्याच्यानंतर ही थोडीशी हळद टाकते, अर्धा चमचा बारीक. त्याच्यानंतर ही जिरे आणि काळ्या मिरीची पूड आहे ती टाकते पावडर. त्याच्यानंतर चवी चवीनुसार मीठ टाकते. आणि आता हे जे मी दह्याचं जे केलेलं आहे ग्रेव्ही, त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कारण जाड नको दही म्हणून कढी कढीसाठी. तर मी हे फोडणी देते त्याच्यात. बघा किती सुंदर झालेली आहे. बघा, वरून मी ही त्याच्यावर कोथिंबीर टाकते. किती सुंदर कढी झालेली आहे दह्याची, बघा तुम्ही पण बघा. आणि ही कशावर आपण चपाती, भाकरी किंवा भात जरी जेवला जेव जेवताना घेतली तरी फार सुंदर ही कढी सुंदर कढी झालेली आहे. बघा, कलर पण खूप सुंदर आलेला आहे. बघा, तुम्हाला जसं हवं तसं. मी आता मला थोडी मी जाड पाहिजे म्हणून थोडी जाडच ठेवलेली आहे. जर तुम्हाला याच्यापेक्षा पातळ पाहिजे असेल तर तुम्ही पाणी पण टाकू शकता.
तर अशा प्रकारे मी ही दह्याची कढी बनवलेली आहे. बघा माझ्या पद्धतीने. जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नक्की बनवून बघा तुम्ही पण आणि मला कमेंटमध्ये सांगा. बघा दह्याची कढी, झटपट होणारी दह्याची कढी.